मराठ्यांचा नेता कोण हे सांगायची गरज उरली आहे का? निश्चितच नाही. पण ओबीसीचा नेता कोण म्हटल्याच्या नंतर प्रश्न पडतो का? प्रश्न पडत नाहीये का? जे मनोज जरांगे पाटलाला जमलं ते कोणालाच का जमत नाहीये? कारण हे सगळे राजकारणी नेते आहेत. सतरा तारखेला छगन भुजबळ यांच्या नेतृत्वामध्ये झालेल्या या सभेत धनंजय मुंडे, भाजप नेते गोपीचंद पडळकर, हाके, वाघमारे यांची उपस्थिती होती. मंत्री पंकजा मुंडे यांची या सभेला अनुपस्थिती होती. सभेतील सर्वात मोठी लक्षवेधी बाब हीच ठरली. सभेच्या बॅनरवरून पंकजा मुंडे यांचा फोटो वगळण्यात आल्याने त्या या सभेला उपस्थित राहिल्या नाहीत असंही सांगण्यात येत होतं. पंकजा मुंडे यांनी नंतर प्रतिक्रिया देताना सांगितलं की भुजबळ साहेबांनी यापूर्वीही असे अनेक मेळावे घेतले आहेत, त्यांनी केलेले आहेत, त्यांची बाजू त्यांनी मांडली असावी, मला भाषण बघायला वेळ मिळालेला नाही असं त्यांनी माध्यमांना दिलेल्या प्रतिक्रियेमध्ये म्हटलेलं आहे. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनाही या सभेसाठी निमंत्रित करण्यात आलेलं नव्हतं. छगन भुजबळ यांनी सभेत वडेट्टीवार यांना कमीपणा दाखवण्याची एकही संधी सोडली नाही. त्यांनी दाखवून त्यांची दुटप्पी भूमिका कशी आहे अशा प्रकारे दाखवण्याचा त्या सभेमध्ये प्रयत्न केला. ओबीसीमध्ये नेतृत्वाची स्पर्धा आहे हे आता या सभेमधून स्पष्ट झालेलं आहे. ओबीसीच्या नेतृत्वासाठी स्पर्धा सुरू झालेली आहे. भुजबळ यांनी धनंजय मुंडे यांना गोपीनाथ मुंडेंचा वारसा धनंजय मुंडेंच्या हाती देण्याचा एक प्लॅन आखलाय का? भुजबळ यांनी धनंजय मुंडे यांना वारसदार म्हणून संबोधायला सुरुवात केली आहे. म्हणजे काय, ओबीसीच्या चळवळीने नेतृत्व हाती घेण्याचं आव्हान सुद्धा त्यांनी केलेलं आहे. भुजबळ म्हणाले, हे गोरगरीब लाखो लोक आशेनं बघत आहे. याच सभेत एकीकडे पंकजा मुंडे यांचा फोटो सुद्धा त्या बॅनरवरून गायब होता. त्यांच्या नावाचा साधा उल्लेख सुद्धा या सभेमध्ये भुजबळांनी केला नाही. तर एकीकडे अर्ध्या रात्री मनोज जरांगे पाटलांची भेट घेणारे धनंजय मुंडे मात्र आता अचानक मनोज जरांगे पाटलांवर टीका करू लागलेले आहेत. इतकंच काय तर ते आता सांगू लागलेले आहेत की मी एक लाख बेचाळीस हजार मतांनी निवडून आलो, हे कशाच्या जीवावर? अर्थ स्पष्ट आहे. पुन्हा एकदा गोपीनाथ मुंडेंचा वारसा धनंजय मुंडेंना देण्यासाठी पंकजा मुंडेंना कुठेतरी साईडलाईन केलं जात नाहीये ना? फोटो गायब करणं, पंकजा मुंडेंचं सभेला न जाणं, तर दुसरीकडे विजय वडेट्टीवार यांची टीका करून भुजबळ नेमकं काय साध्य करत आहेत? वडेट्टीवारांवर टीका करून भुजबळ म्हणजे ज्या ठिकाणी टीका करण्याची संधी मिळत आहे त्या ठिकाणी एकही संधी ते सोडत नाही आहेत. नेमकं टीका करून ते साध्य काय करत आहेत? मोर्चा नेमका कशासाठी होता? ओबीसीची लिडरशिप मिळावी म्हणून या सभेनं पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यातील राजकीय स्पर्धा जी आहे ती भुजबळांनी लावली आहे का, पुन्हा उघड केली आहे का, किंवा ती भुजबळांनी घडवून आणली आहे का? गोपीनाथ मुंडे यांच्या राजकीय वारसासाठी पुन्हा एकदा भुजबळांकडून धनंजय मुंडेंना बळ दिलं जात नाहीये का? दोघेही सत्तारूढ महायुती गठबंधनाचा भाग असूनही पंकजा मुंडे भाजपमध्ये आहेत तर धनंजय मुंडे अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादी गटामध्ये आहेत. या दोघांमध्ये पुन्हा एकदा भुजबळांच्या माध्यमातून किंवा राजकीय प्रतिस्पर्धा कायम आहे का?
या सभेतून धनंजय मुंडे यांना प्रमोट केल्याचं स्पष्ट दिसून आलं. छगन भुजबळ यांनी धनंजय मुंडे यांना फोनवरून आमंत्रित केलेलं होतं. मराठ्यांचा जो जी आर निघायचा होता तो निघाला. त्यांच्या नोंदी असताना ते कोणीही अडवू शकत नाही असं मनोज जरांगे पाटील वारंवार बोलून दाखवायचे आणि तसंच झालं. दिस जे होतं व्हायचं होतं ते झालंय. मराठ्यांचं गॅजेट होतं ते गॅजेट लागलंय, जी आर निघालेला आहे. मनोज जरांगे पाटलांवर आत्ता टीका नेमकी कशासाठी केली जात आहे? एकेकाळी अर्ध्या रात्री भेटायला जाणारे धनंजय मुंडे अचानक मनोज जरांगे पाटलांवर टीका का करताय? कळतंय ना, जी आर काढताना नेमकं हे सगळे कुठं होते? मनोज जरांगे पाटील वारंवार सांगत होते आमच्या हक्काचं गॅजेट आहे, नोंदी आहेत म्हणून जी आर शासनाने त्या ठिकाणी काढलेला आहे. जरांगे पाटील वारंवार सांगत होते की आमचा गॅजेट आणि आमच्या नोंदी असताना कोणीही अडवू शकत नाही. मग आत्ता सभा घेतल्याच्या नंतर या सभेमध्ये नेमकं काय साध्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा ही सभा ओबीसीच्या लिडरशिपची स्पर्धा नाही आहे का? भुजबळ जामिनावर बाहेर आहेत. जे मनोज जरांगे पाटलांनी करून दाखवलं ते कोणालाच जमत नाहीये. जरांगे पाटलांनी जसा मराठा समाज संघटित केला, आरक्षणाच्या मागणीसाठी त्यांनी गॅजेट आणलं, मराठ्यांच्या नोंदी शोधून काढल्या आणि आता त्यांचं बघून कुठंतरी ओबीसीचा नेता होण्याची स्पर्धा लागली आहे का? जी ताकद, जी जादू मनोज जरांगे पाटील यांच्या नावात आहे किंवा मनोज जरांगे पाटलामध्ये आहे ती ओबीसीतल्या एकाही नेत्यामध्ये दिसत नाही. बसायला जागा पुरणार नाही एवढे नेते आणून जे मनोज जरांगे पाटलाला जे जमलं ते ओबीसीतल्या एकाही नेत्याला जमत नाहीये. लोक म्हणताय त्यासाठी त्याग समर्पण लागतो, कारण मनोज जरांगे पाटील काही मागत नाहीये, त्यांनी समाजाला दिलंय आणि त्यांच्याकडे जायला ना मंत्रिपद आहे ना आमदारकी आहे. या सगळ्यामध्ये एक दिसून आलं की ओबीसीमध्ये नेतृत्वाची स्पर्धा दिसून येत आहे. एकाच वेळी एकाच व्यासपीठावर सर्व ओबीसी नेते येऊ शकत नाहीत. कधी कोण गैरहजर राहतं तर कधी कोणाचा फोटो नसतो. यावरून ओबीसीमध्ये नेतृत्वाची जी स्पर्धा सुरू झालेली आहे, कोण फुटेल हे सांगता येत नाही. या सगळ्यामधून आता नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आमच्या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि आपलं मत नक्की नोंदवा.